कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. संजय राऊत स्वतःच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांच्या प्रवेशाची तारीख देखील ठरली आहे. फक्त चार जूनची वाट पाहतायत असा दावा आमदार नितेश राणेंनी केलाय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर संजय राजाराम राऊत हा अधिकृत पद्धतीने आपल्या भावाला घेऊन शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात असलेल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहे, अशी माहिती जी आमच्या कानावर आलेली आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब चार जूनला निश्चित पद्धतीने होईल. मग तेव्हा आपल्याला कळेल की एकनाथ शिंदे साहेब असो की अजितदादा तिकडला तिकडेच आहेत. हा नालायक हा कधी उद्धव ठाकरेला सोडून आपली खासदारकी आणि भावाच्या आमदारकीसाठी म्हणजे तारखा पण ठरलेला आहे. शिवसेनेमध्ये कधी प्रवेश करायचा शिंदे साहेबांबरोबर तारखा ठरलेला आहे, जागा ठरलेली आहे, फक्त चार जूनची वाट पाहतायत. म्हणून आगे आगे देखो होता है क्या. कारण का पुरा देश हे जो मोदीमय झालेला आहे, मोदींना लोक बघण्यासाठी, मोदी साहेबांना ऐकण्यासाठी आणि आमचा पंतप्रधान ज्यांच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये एवढं परिवर्तन झालंय, दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ आम्हाला होतोय, एवढं प्रेम देशाची जनता ज्या मोदीजींवर करते त्यांना घाम फुटणं तर लांबची गोष्ट आहे. त्यांच्या ह्या सभ्यांच्या सपाटामुळे उद्धव ठाकरेला आता डायपर घालण्याची वेळ आली आहे. ह्याबद्दल संजय राजाराम राऊतनी विचार करावा. इलेक्शन वेळी नाईन्टी मोठ्या प्रमाणामध्ये वाटली जाते अशी माहिती आमच्याकडे आहे. त्याचा उत्तम उदाहरण म्हणजे इंडिया आघाडीला तीनशे जागा भेटतील असं स्टेटमेंट. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, संध्याकाळची साडेसातची वेळ सकाळी झाली आहे का ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. सामना पण तर काँग्रेसचं मुखपत्र झालेलं आहे.
सामना कुठे बाळासाहेबांचा आणि ज्वलंत हिंदुत्वाचं मुखपत्र राहिलेलं आहे. काँग्रेस म्हणजे राहुल गांधी काय कपडे घालतो, राहुल गांधी कोणाबरोबर फिरतो, काँग्रेसचं प्रत्येक वाक्य आज सामनामध्ये जे छापून येत आहे ते काँग्रेसचं तो मुखपत्र आहे. म्हणून दूरदर्शनचं सोडा, तुमच्या काँग्रेसचं तुमच्या सामनाचं जे काय आता काँग्रेसीकरण झालंय त्याबद्दल जरा उत्तर द्या. पाकिस्तानमध्ये तसं पंतप्रधानांची खुर्ची खाली असं मी ऐकतोय, तर इंडियामध्ये भारतामध्ये तर त्याची बुकिंग झालेली आहे. म्हणून उद्धव ठाकरेला पाकिस्तानचा पंतप्रधान करा आणि पाकिस्तान ऐकल्यानंतर पवार साहेब निश्चित पद्धतीने पाठिंबा देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून कधी लाहोरला जातायत याची ज्या आम्हाला कळवा, आम्ही गाजत वाजत त्यांना इथून पाठवून देऊ पाकिस्तानला. म्हणजे राजाराम राऊतनी गळ्यात भगवा पट्टा घातला म्हणजे हिंदुत्ववादी होत नाही हेही त्यांनी लक्षात घालावं, कारण का त्यांचे अंतर्वस्त्र हिरवे आहेत. हा, म्हणून गळ्यात जसा लोगो भगवा झाला म्हणजे हिंदुत्व होत नाही, तसं गळ्यात भगवा घातला म्हणून कोण हिंदू होत नाहीत. पहिला आतमधला हिरवा अंतर्वस्त्र बाजूला काढून फिरा आणि मग दुसऱ्यांना भगवामय करायला विचार करा. ज्या संजय राजाराम राऊतला साधी स्वतःच्या ईशान्य मुंबईमध्ये लढण्याची हिंमत झाली नाही, ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक झाली नाही, तो जेव्हा निवडणुकीच्या हवा हवेबद्दल बोलतो ना, तर हे मोठा विनोदच आहे. पहिलं एक तरी साधी सरपंचाची निवडणूक लढव, नगरसेवकाची निवडणूक लढव आणि मग निवड इलेक्शनचे किंवा निवडणुकीचे अंदाज बांध, एवढं संजय राजाराम राऊतला सांगेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.